शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन हे एक मुख्य खरीप पीक म्हणून बघितलं जातं. महाराष्ट्रात सुमारे 40 लाख हेक्टरवरती या सोयाबीनचं पीकही घेतलं जातं. मात्र सध्याचं वातावरण पावसाचं असल्यामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे या सोयाबीन पिकावर विविध रोगाचा प्रसार होण्याची दाट शक्यता आहे आणि या रोगाची लागण जर वेळीच आपण थांबवली तर होणारं भविष्यातलं मोठं नुकसानही आपल्याला टाळता येऊ शकतं. याच उद्देशानं आपला आजचा वेबिनार मालिकेचा विषय असणार आहे सोयाबीन पिकावरील विविध रोगांचे एकात्मिक नियंत्रण आणि या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेत सन्माननीय डॉक्टर SB Mahajan sir. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप खूप स्वागत सर आपला या वेबिनार मालिकेत. सर सहाय्यक प्राध्यापक पीक संरक्षण कृषी संशोधन केंद्र डिग्रज येथे ते कार्यरत आहेत. आता सरांकडून आपण सविस्तर असं मार्गदर्शन तर या पिकावर घेऊया. तत्पूर्वी आपले काही प्रश्न असतील किंवा आपल्याला संवाद साधायचा असेल तर कमेंटच्या माध्यमातून ते करण्यासाठी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुर्तास सुरू करूया या वेबिनार मालिकेला. मी सरांना विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पीक सध्या शेंगा भरण्याच्या अवस्थेत तर काही ठिकाणी काढणीच्या अवस्थेत सुद्धा आलेलं आहे. पण जे शेंगा भरण्याच्या अवस्थेतील पीक आहे ते रोगांपासून वाचवणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी सध्या तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव दिसून यायला लागला आहे. त्यासोबत शेंगेवरील करपा आणि पानावरील ठिपके, काही ठिकाणी पानावर करपा अशा प्रकारचे रोगाचा प्रादुर्भाव सध्या मोठ्या प्रमाणात दिसतोय. त्या दृष्टीनं आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर पहिला रोग आपण सुरुवात करू की सोयाबीनवरील तांबेरा फॅकोप्सोरा पॅचेरिजी नावाच्या बुरशीमुळे हा रोग होत असतो. सुरुवातीला जून पानं आहेत म्हणजे मातीच्या जवळची जी पानं आहेत त्याच्यावर पिवळसरपणा दिसायला सुरुवात होतो. आणि आता हा जो उजव्या बाजूचा वरचा जो फोटो आहे बघा, एक काही 4-5 झाडच अशी पिवळी पडलेली आहेत, बाकीचा सगळा प्लॉट हिरवा आहे. तर अशा पद्धतीनं तांबेरा रोगाची सुरुवात होते. ही पानं जर खालच्या बाजूनं पाहिली तर त्याच्यावर असे मातकट रंगाच्या किंवा धुळीच्या रंगाच्या अशा पुळ्या आलेल्या दिसतात, ठिपके नसतात, त्या पुळ्या असतात आणि या पुळ्यांमध्ये रोगाचे बीजाणू तयार होत असतात. तर हे बीजाणू बाहेर पडतात, वाऱ्यामार्फत पसरतात, पुन्हा दुसऱ्या पानावर जातात, त्या ठिकाणी पुरेशी आर्द्रता मिळाली की पुन्हा त्या ठिकाणी लागण होते. अशा प्रकारे तांबेरा रोगाचा प्रसार हा वाऱ्यामार्फत होतो. जितके जितके काळ आर्द्रता किंवा दमट आणि जास्त रिमझिम प्रमाणात रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडेल तेवढ्या वेगानं ह्या तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव हा वाढत असतो. आणि एकदा का तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव झाला तर 15 ते 20 दिवसामध्ये पूर्णपणे पानगळ होते आणि पानगळ झाली आणि अशा परिस्थितीत जर शेंगा भरण्याची अवस्था असेल तर शेंगा व्यवस्थित भरल्या जात नाहीत, रोगट बारीक सुरकुतलेले दाणे तयार होतात, मोठ्या प्रमाणात उत्पादनात घट येते. म्हणून ह्या रोगापासून पिकाचं संरक्षण करणं हे गरजेचं आहे. रोगास अनुकूल परिस्थितीचा जर विचार केला तर पानावर 6 तासापर्यंत ओलावा असावा, तापमान 20 ते 28 डिग्री सेल्सिअस, ढगाळ हवामान, रिमझिम पडणारा पाऊस किंवा कधी कधी आता धुकं सुद्धा पडायला लागतं. ही परिस्थिती सुद्धा तांबेरा रोगाच्या वाढीसाठी, प्रसारासाठी खूप पोषक आहे. साधारणतः ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये या रोगाचं आगमन होत असतं. सामान्य परिस्थितीत 40 ते 50% नुकसान, जर रोग सुरुवातीलाच आला, लवकर आला फ्लॉवरिंगच्या वेळेला, तर मात्र नुकसान हे 80-90% सुद्धा पोहोचू शकतं. महाराष्ट्राचा जर विचार केला तर कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे हे जिल्हे, तसेच धाराशिव, नांदेड, बीड, काही भाग त्याला लागून असणारा मराठवाड्याचा, त्याचबरोबर कर्नाटकातील या जिल्ह्यांना लागून असणारा भाग, हा जो परिसर आहे हा तांबेरा बाधित परिसर समजला जातो. आता ही परिस्थिती 2021ची आहे. तर ही बघा कशी परिस्थिती आहे की देठा शिल्लक आहेत, हिरवे देठ आहेत, हिरव्या शेंगा आहेत, हिरवी खोडं आहेत, शेंगा भरलेल्या नाही आहेत, पण पानं मात्र 100% निघून गेलेले आहेत. तांबेरा रोगाला पोषक परिस्थिती असेल, लवकर तांबेरा आला तर अशी परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत राहतं. म्हणून तांबेरा रोगाचा वेळीच आपण नायनाट करणं गरजेचं आहे. आता तांबेरा रोगापासून संरक्षण करण्यासाठी वेळेत उपाययोजना करणं गरजेचं आहे आणि वेळेत उपाययोजना केली तर काय होऊ शकतं हे दाखवणारा हा फोटो आहे. 2021 मध्ये भरपूर प्रमाणात तांबेरा आला होता. आता इथं ही जी व्यक्ती उभी राहिलेली आहे, इथून इकडं हे प्लॉट हिरवे आहेत आणि इथून इकडं हे पूर्ण तांबेरा रोगाने भरलेलं आहे. आता दोन्हीमध्ये फरक एकच आहे, दोन्ही JS 335 तांबेरा रोगाला बळी पडणारी जात आहे, मग एकाच दिवशीची पेरणी आहे, पण इकडं पूर्ण प्लॉट हिरवागार आहे. याचं कारण वेळेत घेतलेली औषधाची फवारणी. जरी आपली जात प्रतिकारक्षम नसेल तरी वेळेत औषधाची फवारणी घेतली तर तांबेरा रोगापासून होणारं नुकसान हे पूर्णपणे थांबवता येतं. आता इथं सुद्धा तेच क्षेत्र आहे, पण दुसऱ्या बाजूने फोटो घेतलेला आहे. इथं बघा हिरवा भाग चांगला आहे, इकडं एकही पान इकडं गेलेलं नाही किंवा रोगाची त्याला बाधा झालेली असं दिसत नाही. इथून इकडं मात्र भरपूर प्रमाणात पानं पिवळी पडून गेलेली आहेत आणि ही पानं आता काय अन्न तयार करणारी राहिलेली नाहीत. 2-4 दिवसामध्ये ही गळून जातील अशा अवस्थेत ही पानं आहेत. म्हणून वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे. अशी जर परिस्थिती असेल, वारंवार पाणी साठून राहते, काळ्या जमिनी असतील तर त्या ठिकाणी पावसाळ्यात अशी परिस्थिती राहते आणि पीक जर आपलं फ्लावरिंग नंतरच्या अवस्थेत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तांबेरा रोगाचा धोका हा जास्त असतो. म्हणजे पाण्याचा निचरा करणं हे जास्त गरजेचं आहे. उपाययोजना मी एकाच वेळेला पुढे तुम्हाला सांगतो. दुसरा रोग आता जो महत्त्वाचा दिसून येतोय तो शेंगेवरील करपा.
शेंगा करपतात, म्हणजे अशा प्रकारे पापडी तयार होते. बारकाईने बघितलं तर त्याच्या पृष्ठभागावर काळे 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 असे ठिपके दिसून येतात. हे ठिपके शेंगेवर जसे दिसतात तसेच पाना देठावर दिसतात, खोडावर सुद्धा दिसतात आणि पानावर सुद्धा ठिपके दिसतात. ज्या वेळेला पानावर ठिपके दिसतात त्यावेळेला आणि पान करपतं त्यावेळेला पानावरील करपा म्हटलं जातं. आणि शेंगेवर ज्या वेळेला अशा प्रकारचं लक्षण दिसतं त्यावेळेला शेंगेवरील करपा असं म्हणतात. कॉलिटॉट्रिकम ट्रंकॅटम नावाच्या बुरशीमुळं अशा प्रकारे लक्षण दिसून येतं. ह्या रोगाचा प्रादुर्भाव वाढला की पानगळ होते, शेंगा पोचट राहतात किंवा त्यामध्ये दाणे भरत नाहीत, त्याचबरोबर बारीक राहतात आणि बियाणं जे आहे हे अशा प्रकारचं रोगट होतं. हे बियाणं वजनानं हलकं आहे, त्याचा कलर बदललेला आहे, काळपट तपकिरी अशा स्वरूपाचा दिसतं. त्याचं बीजावरण आहे ते फाटलेलंही असतं. त्या बियाणावर कधी कधी बुरशीची वाढ सुद्धा दिसून येते. थोडीशी आर्द्रता मिळाली किंवा कमी प्रमाणात या बियाणाला जर सुकवता आलं नाही, मळणीनंतर ऊन नाही दिलं तर ओलसरपणा राहिला की लगेच त्या बियाणावर अशा प्रकारची बुरशी चढते आणि उगवण क्षमता जी आहे ती फार मोठ्या प्रमाणात कमी झालेली असते. शेंगेवर जर पाहिलं तर अशा प्रकारचे खोलगट तांबूस तपकिरी रंगाचे ठिपके शेंगेवर दिसून येतात. कधी कधी काळपट रंगाचे सुद्धा ठिपके या रोगामुळे दिसून येतात. हा रोग जर बियाणामार्फत प्रसारित होतो आणि नंतर हवेमार्फत, रिमझिम पाऊस असताना पाण्यामार्फत सुद्धा याचा प्रसार होतो. जास्त आर्द्र हवामान, दमट ढगाळ हवामान, जमिनीत जास्त प्रमाणात ओलावा अशी परिस्थिती असेल आणि तर मात्र हा रोग जास्त प्रमाणात पिकावर दिसून येतो. शक्यतो फुलोरा येऊन गेल्यानंतरच्या काळात आपल्याला या रोगाचं आगमन झालेलं दिसून येतं. ह्या रोगाचं नुकसान जे आहे, पातळी जी आहे ते 16% पासून 25% पर्यंत नुकसान होतंय असं आतापर्यंत दिसून आलं. मात्र जर फुलोऱ्यापूर्वीच जर रोगाचं आगमन झालं तर असे शेंडे करपायला लागतात, रोपं वाळून जातात आणि 100% सुद्धा नुकसान होऊ शकतं. धोक्याची घंटा अशी आहे की दिवसेंदिवस या रोगाचा प्रादुर्भाव हा वाढत चाललेला आहे आणि त्यामुळं 25% जर त्याचा प्रादुर्भाव वाढला तर नुकसान पातळी ही खूप मोठी होते. म्हणजे आपल्याला मिळणारा जो काय म्हणतो आपण त्याला, फायद्याचा जो वाटा आहे तो सगळा याच्यामुळं जाऊ शकतो, त्यामुळं पीक तोट्याचं ठरू शकतं. म्हणून या रोगाच्या बाबतीत सावध राहणं गरजेचं आहे. विशेषतः सोयाबीन बीजोत्पादकांनी या रोगाच्या बाबतीत काळजी घेणं हे फार गरजेचं आहे. प्रादुर्भावग्रस्त जर आपलं पीक असेल तर शक्यतो त्यातलं बियाणं आपण पुढं वापरलं नाही पाहिजे आणि हे जर वापरलं गेलं अशा पद्धतीचं तर सुरुवातीपासूनच रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि फार मोठ्या प्रमाणात नुकसानीला सामोरं जावं लागतं. अजून एक प्रकारचा करपा आपल्या सोयाबीनवर काही भागामध्ये दिसून येतोय, तो म्हणजे रायझोक्टोनिया करपा. आता हा करपाच आहे, पानं करपतात, शक्यतो शेंड्याकडची पानं अशी करपायला लागतात. करपलेली पानं जी आहेत, वाळलेली पानं, ती तशीच झाडाला बराच काळ चिकटून राहतात. अगदी एक आठवड्याभरामध्येच हिरवा असणारा प्लॉट पूर्णपणे असा करपून गेलेला दिसतो.
वाळून गेलेला दिसतो, अचानक काय झालं कळत नाही. तर हा आहे रायझोक्टोनिया एरियल ब्लाइट किंवा रायझोक्टोनिया करपा असं आपण त्याला म्हणू. रायझोक्टोनिया सोलानी नावाच्या बुरशीमुळे हा येतो आणि एखाद्या ठिकाणी याचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता असते. जर आधीची जी मी लक्षणं सांगितली, जास्त काळ ओलावा टिकून आहे, ढगाळ दमट हवामान आहे आणि पीक फुलोऱ्यानंतरच्या अवस्थेत आहे, अशी परिस्थिती जर असेल तर ह्या रोगाची सुद्धा शक्यता दिसू शकते. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या प्रकारचे ठिपके आपल्या पानावर दिसतात. काही ठिपके तपकिरी रंगाचे दिसतील, काही गोलाकार दिसतील, काही तांबूस आहेत, काही ठिपक्यांच्या सभोवताली पिवळसर असं वलय आहे, काही ठिपके असे शिरांच्या मध्ये त्रिकोणी स्वरूपात, वेगवेगळ्या प्रकारचे ठिपके आपल्याला सोयाबीनच्या पानावर देठावर दिसू शकतात. तर हे जे आहेत ते वेगवेगळे ठिपके सुद्धा शेवटी म्हणजे आत्ताच्या उत्तरावस्थेमध्ये पानं करपून गेल्यामुळे किंवा वाळून गेल्यामुळे जास्त नुकसानीसाठी कारणीभूत ठरतात. तर हे एकंदरीत वेगवेगळे जे रोग आहेत याचं आपण एकात्मिक पद्धतीनं कशा पद्धतीनं नियंत्रण करायचं इथं आपण जास्त लक्ष देऊया. कारण ठिपके कसे असतात आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. शेंगेवरचा करपा आपण ओळखू शकतो. इकडं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील शेतकरी बांधव जिथं तांबेरा आहे तिथं तांबेरा चांगल्या प्रकारे ओळखू शकतात. आता आपण ह्याचं नियंत्रण कसं करायचं इकडं जरा जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात खोल नांगरट झालीच पाहिजे, कारण रोगट अवशेष जे पडलेले असतात जमिनीवर तर ते खोल गाडले गेले की नैसर्गिकरित्या त्यात असणाऱ्या बुरशीचा नायनाट व्हायला मदत होते. पेरणीची योग्य वेळ साधणं गरजेचं आहे. आपण आतापर्यंत असं म्हणत होतो की तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी लवकर पेरणी केली म्हणजे मे महिन्यात पेरणी केली तर रोगापासून पिकाचा बचाव होतो, तांबेरा रोगापासून बचाव होतो. पण इथे एक गडबड व्हायला लागलेली आहे. गेल्या 4 वर्षापासून आपण असं पाहिलं की जास्त लवकर जर पेरलं तर मोझॅक रोग हा जास्त प्रमाणात वाढतोय. त्यामुळं खूप लवकर पेरणी करू नये, खूप उशिरा पेरणी करू नये. लवकर पेरणी केली तर खोड माशीचा सुद्धा प्रादुर्भाव जास्त वाढतोय सोयाबीनवर असंही दिसून येते. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव वाढतोय असं दिसून येते. त्यामुळं पेरणीची योग्य वेळ साधणं गरजेचं आहे. लवकरही नको आणि उशिराही नको. मग योग्य वेळ कुठली आहे? जून महिना ही सोयाबीनच्या पेरणीसाठी सुयोग्य वेळ आहे. शक्यतो त्यामध्येच पेरणी व्हावी, जेणेकरून कुठल्याही रोग किडीपासून आपला पिकाचा चांगल्या प्रकारे बचाव करता येईल. त्यानंतर प्रतिकारक्षम जाती हा अत्यंत उपयुक्त असा उपाय आहे, कमी खर्चाचा उपाय आहे, शेतकऱ्यांनी बांधवांच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त. तांबेरा रोगासाठी कृषी संशोधन केंद्र कसबे डिग्रज येथून वेगवेगळ्या प्रतिबंधक जाती प्रसारित करण्यात आलेल्या आहेत. शिवाय या जाती खूप उत्पादनक्षम पण आहेत. अगदी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन सुद्धा फुले संगम जातीनं फुले अग्रणी जातीमध्ये शेतकरी बांधवांनी घेऊन दाखवलेलं आहे. तर तांबेरा रोगासाठी फुले संगम, फुले अग्रणी, फुले किमिया, फुले दुर्वा या जाती वापरल्या तर त्या शेतकऱ्यांनी तांबेरा रोगाची चिंता करण्याची गरज नाही. या जातींवर अत्यल्प प्रमाणात तांबेरा येतो, तेही शेवटी शेवटी येतो. जर चुकून वातावरणाने साथ रोगाच्या पोषणासाठी दिली, म्हणजे रोगाच्या पोषणासाठी उत्तम परिस्थिती असेल आणि ती दीर्घकाळ टिकली तर कधी कधी याच्यावर जास्त प्रमाणात रोग येण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत एखादी बुरशीनाशकाची फवारणी सुद्धा पुरेशी ठरते. हेच जर JS 335, JS 9305 किंवा तांबेरा प्रतिकारक्षम नसणाऱ्या इतर जाती वापरल्या तर तांबेरा रोगासाठी 2 किंवा 3 सुद्धा फवारणी घेणं गरजेचं असतं. पेरणीसाठी योग्य प्रमाणात बियाणे वापरावेत, जास्त दाटी होऊ देऊ नये. 2 ओळीमधील 2 रोपामधील अंतर व्यवस्थित असलं पाहिजे, जेणेकरून दाटी होणार नाही. दाटी झालं तर त्या ठिकाणी जास्त आर्द्रता निर्माण होते आणि मग अशा ठिकाणी तांबेरा रोग किंवा पानावरील ठिपके असतील, करपा असेल, हे वेगाने वाढतात. म्हणून योग्य अंतर, योग्य प्रमाणात बियाणे हे सगळ्याच दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे जर जास्त दाटी झाली तर स्पर्धा होते आणि कुठल्याच झाडाला पुरेशा शेंगा लागत नाहीत आणि त्यातून नुकसान हे होत राहतं. तण जास्त जर वाढलेले असतील तर अशी परिस्थिती होते की तणामुळं एकतर पिकाला स्पर्धा निर्माण होते, रोपं कमकुवत राहतात आणि कमकुवत रोपं असतील तर त्याच्यावर अनेक प्रकारच्या किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव पटकन होतो. त्यामुळं तण असू नये. शिवाय तणांमुळं आर्द्रता वाढते, काही किडीसुद्धा तणांवर जगतात. म्हणून योग्य वेळी तणाचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. नत्र खताचा सुयोग्य वापर, जास्त प्रमाणात नत्र खत दिलं तर सोयाबीनची वाढ जास्त प्रमाणात होते आणि कोवळेपणा येतो. अशा वेळेला सोयाबीनची रोपं जी आहेत ती रोगांना पटकन बळी पडू शकतात. त्यामुळं नत्र खताचा सोयाबीन पिकाला मर्यादित वापर केला पाहिजे, कारण मुळातच त्याच्या मुळावर गाठी असतात आणि त्यातून हवेतील नत्र स्थिरीकरणाची क्रिया अव्याहतपणे सुरू असते. त्यामुळं नत्रखत सोयाबीन पिकाला देताना खूप काळजी घेतली पाहिजे, मर्यादित वापर करणं योग्य ठरतं. पाण्याचा उत्तम निचरा पाहिजे ह्या सगळ्या रोगांसाठी, कारण आर्द्र परिस्थिती जी आहे ती ह्या सगळ्या रोगांना मानवणारी आहे. त्यामुळं शक्यतो पाण्याचा निचरा कसा होईल हा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं म्हणजे सोयाबीनची बिगर हंगामी लागवड करूच नये. बिगर हंगामी लागवड ज्या ठिकाणी कमी तापमान आहे, जसं की पश्चिम घाटाच्या परिसरातला काहीसा भाग की जिथं थोडासा आर्द्रताही जास्त असते, पाणी उपलब्ध आहे आणि उन्हाळ्यात तापमानसुद्धा जास्त वाढत नाही, अशा ठिकाणी शेतकरी बांधव सध्या बीजोत्पादन म्हणून किंवा येतंय उन्हाळ्यात लावलं तरी सुद्धा म्हणून ते उत्पादन घेत आहेत. मात्र काय होतंय, याच्यामुळं अनेक प्रकारचे रोग आणि किडी हे वाढतात आणि पुढं जाऊन खरीप हंगामात योग्य वेळेत जे पीक लावलं जातं त्याला सुरुवातीपासून किडी रोगांचा त्रास होतो. म्हणून अशा प्रकारे बिगर हंगामी लागवड कोणीही करू नये. शिवाय बिगर हंगामी लागवडीमुळे काय होतं हे 2019 पासून आपण अनुभवतोय.
19-20 पासून दर वाढायला लागले म्हणून प्रत्येक महिन्यामध्ये आपण लागवड करत गेलो आणि त्याचा दुष्परिणाम असा झाला की 2022 पासून एकही पीक शेतकरी बांधवांना सोयाबीनचं पीक हाताशी लागलं नाही. अगदी एकरी 1 क्विंटल, 1.5 क्विंटल, 2 क्विंटल पर्यंत, म्हणजे मळणी करणं सुद्धा त्याचं फायदेशीर होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली. यातून आपण शिकलेलो आहे की बिगर हंगामी लागवड करणं हे अत्यंत चुकीचं आहे. कितीही आपल्या भागामध्ये सोयाबीनचं पीक येते असं वाटत असेल तरी सुद्धा करू नये. दुसरी बाब काय की तांबेरा रोग जो आहे हा मातीत जगत नाही, बियाणामार्फत प्रसारित होत नाही, हा होतो जगतो फक्त सोयाबीनच्या जिवंत वनस्पतींवर. त्यामुळे जर वर्षभर सोयाबीनची लागवड केली तर काही ठिकाणी या वनस्पतींवर सोयाबीन तांबेरा रोग जगण्याची शक्यता असते आणि असं जर झालं तर हा रोग सुरुवातीपासूनच रोपावर हल्ला करेल आणि फार मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं बिगर हंगामी लागवड टाळणं हे अत्यंत योग्य होईल. कितीही चांगलं आंतरपीक असलं, आता बऱ्याच ठिकाणी ऊसामध्ये सोयाबीनची लागवड किंवा इतर पिकांमध्ये सोयाबीनची लागवड आंतरपीक म्हणून शेतकरी बांधव करू लागले, चांगलं आंतरपीक मिळतं, पण रब्बी आणि उन्हाळी हंगामात हे आंतरपीक मात्र घेऊ नये, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना आपल्यामुळं त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आता आपण सोयाबीन तांबेरा नियंत्रणासाठी काय करता येईल हे बघू. पहिलं मी सांगितलं की प्रतिकारक्षम जाती फुले संगम, किमिया, दुर्वा या प्रतिकारक्षम जातींची लागवड करणे. दुसरी बाब योग्य वेळेत पेरणी करणे. तिसरी बाब रासायनिक उपायांचा अवलंब करणे. आता तांबेरा रोग येऊच नये म्हणून आपण मॅन्कोझेब किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड, मॅन्कोझेब 2 ग्रॅम किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड 3 ग्रॅम याची फवारणी घेऊ शकतो. पण ही कधी घ्यायची आहे? ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये, ऑगस्टच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये साधारणतः तांबेऱ्याचं आगमन हे होत असतं. हे आगमन ग्राह्य धरून त्या दरम्यान किंवा आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचं निरीक्षण करून पाहावं की जवळपास 15-20 किलोमीटरमध्ये कुठं तांबेरा रोगाची सुरुवात झालेली आहे का, असेल तर ताबडतोब आपल्या पिकावर प्रतिबंधात्मक म्हणून ह्या बुरशीनाशकांची फवारणी करणं हे जास्त फायदेशीर आणि कमी खर्चिक असं राहतं. जर आपल्या जवळपास कुठं तांबेरा आलेला आहे किंवा आपल्या शेतामध्ये तांबेरा रोगाची लागण दिसते तर हेक्झाकोनॅझोल 5% EC 1 milli किंवा पिकॉक्सिस्ट्रोबिन 22.52% EC 1 milli किंवा प्रोपिकोनॅझोल 25% EC 1 milli यापैकी कुठल्याही एका बुरशीनाशकाची फवारणी करायची. एकदा तांबेरा रोग आला आणि तो मोठ्या प्रमाणात पिकावर पसरला, पानं गळायला लागली की पुन्हा कुठल्याही बुरशीनाशकाची मात्रा या रोगासमोर चालणार नाही, मोठ्या प्रमाणात नुकसान हे ठरलेलं आहे. त्यामुळं लागण दिसताच किंवा आजूबाजूला कुठं ह्या रोगाचा प्रादुर्भाव दिसतोय म्हटल्यावर पटकन यापैकी एका बुरशीनाशकाची फवारणी घेणं हे यथायोग्य. जसं की मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवलं, लागूनच प्लॉट आहेत, पण जिथं फवारणी घेतलेली आहे तिथं अगदी हिरवागार सुंदर प्लॉट आहे. पूर्णपणे आपण तांबेरा रोगापासून आपला प्लॉट वाचवू शकतो.
या व्यतिरिक्त पानावरील ठिपके जे आहेत, तर ह्या पानावरच्या ठिपक्यांच्या नियंत्रणासाठी इतर सगळ्या बाबी आपण आधीच पाहिल्या. तर रासायनिक औषधं पायरॅक्लोस्ट्रोबिन अधिक इपॉक्झिकोनॅझोल 15 मिली प्रति 10 लिटर किंवा टेबिकोनॅझोल अधिक सल्फर 25 मिली प्रति 10 लिटर किंवा फ्लोक्झापायरोक्झाइड अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन 3.33 मिली, 3.33% 6 मिली यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक शक्यतो फ्लावरिंग नंतर म्हणजे शेंगा लागल्या की त्यावेळेला याची फवारणी केली की पानावरील ठिपके नियंत्रित राहतात. शेंगेवरील करपा रोग जो आहे किंवा त्याला पर्णकरपा असंही म्हणतात, 10 लिटर पाण्यासाठी टेबिकोनॅझोल अधिक सल्फर 25 ग्रॅम किंवा फ्लुक्झापायरोक्झाइड अधिक पायराक्लोस्ट्रोबिन 6 मिली यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक 10 लिटर पाण्यातून फवारायला हरकत नाही. आता पानावरील ठिपके आणि शेंगेवरील करपा जर पाहिलं तर टेबिकोनॅझोल अधिक सल्फर आणि फ्लुक्झापायरोक्झाइड अधिक पायराक्लोस्ट्रोबिन दोन्ही तीच बुरशीनाशकं आहेत. त्यामुळं प्रत्येक रोगासाठी वेगळं बुरशीनाशक फवारायची गरज नाही. तांबेरा रोगासाठी आपण एकतर हेक्झाकोनॅझोल किंवा प्रोपिकोनॅझोल हे फवारू शकतो आणि त्यानंतर 62 ते 70 दिवसाचं पीक आहे किंवा शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये टेबिकोनॅझोल अधिक सल्फर अधिक फ्लुक्झा किंवा फ्लुक्झापायरोक्झाइड अधिक पायराक्लोस्ट्रोबिन यापैकी कुठलंही एक बुरशीनाशक अशा जर फवारण्या घेतल्या तर ह्या सगळ्या रोगांचं योग्य प्रकारे नियंत्रण हे होऊ शकतं. धन्यवाद.
धन्यवाद सर केलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, हे होते काही एकात्मिक उपाय. याचा अवलंब जर आपण आपल्या शेतीमध्ये केला तर निश्चित आपण आपल्या उत्पन्नाला त्या रोगापासून दूर ठेवू शकू. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होते येथे थांबण्याची. सरांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद की शास्त्रीय संशोधनातून सिद्ध झालेली माहिती शेतकऱ्यांना समजेल अशा भाषेत शेतकऱ्यांसमोर मांडल्याबद्दल सर तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. तुर्तास या वेबिनार मालिकेत येथेच थांबूया. धन्यवाद.